नमस्कार मित्रांनो, मी आहे शुभम. मागील व्हिडिओमध्ये आपण आनापान ध्यान साधना याविषयी थोडक्यात माहिती मिळवली. आनापान ध्यान साधना कशी करावी, का करावी, त्याचे फायदे काय याबद्दल थोडक्यात सांगितले. तर आनापान म्हणजे श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करून मन एकाग्र करणे म्हणजे आनापान करणे. विचार बाजूला सारून श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करून मन फक्त एका जागी आणणे म्हणजे आनापान करणे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, ज्यांना ध्यानामध्ये प्रगती करायची आहे त्यांना प्रश्न पडतो की आम्ही मन तर एकाग्र केलं, आता ध्यानामध्ये पुढं करायचं काय? आम्ही श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करून मन एकाग्र केलं, चित्त शांत झालं, विचार गेले, मन एकाग्र आहे, पण पुढे काय करायचं? तर अशा लोकांसाठी ध्यानामध्ये प्रगती करण्यासाठी विपश्यना ही विद्या आहे. आनापानामध्ये तुम्ही पारंगत झाले की त्याच्या पुढची पायरी असते विपश्यनेची. आता ही विपश्यना म्हणजे काय? तर पश्यना याचा अर्थ होतो पाहणे. या डोळ्यांनी बाहेरच्या जगात जे काही दिसतं ते फक्त पाहणे म्हणजे पश्यना. आणि विपश्यना म्हणजे डोळे बंद करून या शरीरावर आणि या शरीराच्या आतमध्ये जे काही होत आहे ते फक्त प पाहणे, तटस्थपणे पाहणे म्हणजेच विपश्यना. पश्यना म्हणजे बाहेर पाहणे, विपश्यना म्हणजे या शरीरावर आणि शरीराच्या आतमध्ये जे काही घडत आहे ते फक्त तटस्थपणे पाहणे. ही विद्या अडीच हजार वर्षापूर्वी गौतम बुद्धांनी सामान्य जनतेला शिकवली होती. या विद्येमध्ये बरीचशी भेसळ झाली होती, परंतु बरेचसे कर्मकांड, अंधश्रद्धा यामुळे ही विद्या नामशेष झाली होती भारतातून. परंतु भारताच्या शेजारील म्यानमार एक देश आहे, तिथे ही विद्या काही लोकांनी सांभाळून ठेवली होती आणि ती विद्या भारतात पुन्हा प्रस्थापित झाली आणि ती विद्या आज भरपूर लोकांचं कल्याण करते आहे. आता ही विद्या खा एका धर्मापुरती मर्यादित नाही, ही विद्या कुणीही करू शकतं. यामध्ये धर्माचं काहीच नाही. यामध्ये तुम्हाला कुठल्या देवाचं ध्यान करायचं नाही, कुठल्या देवाच्या पाया देखील पडायच्या नाही. फक्त तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं, फक्त तुम्ही स्वतः असता या विद्येमध्ये, बाकी कोणी नाही. यामध्ये व्यक्ती आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करून चित्त एकाग्र करते, पहिला आनापान करते, त्याच्यानंतर आपल्या शरीरावरती ज्या काही संवेदना होत आहे, जे काही वेदना होत आहे, ज्या काही संवेदना होत आहे त्या फक्त तटस्थपणे पाहत असते, फक्त निरीक्षण करत असते, त्याच्यावर प्रतिक्रिया नाही द्यायची. म्हणजे विपश्यनेमध्ये आपण चित्त एकाग्र केल्यानंतर ह्या शरीरावर जे काही घडत आहे, जे काही सुखद आहे, दुःखद आहे, जे काही घडत आहे ते फक्त पाहणे, त्याच्याप्रती रिॲक्ट करायचं नाही, फक्त पाहणे म्हणजेच विपश्यना करणे. आता विपश्यना करण्याचे फायदे काय काय होतात? तर सर्वात पहिलं तर फायदा मानसिक शांतता. आजच्या धावपळीच्या युगामध्ये कुणालाच मानसिक शांती नाही आहे. सर्वजण शांतीसाठी इकडे तिकडे भटकतो, कोणी डोंगरावर जातं, कोणी फिरायला जातं, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करतं मानसिक शांतीसाठी, पण तरी पण ते शांती काही लाभतच नाही. जर तुम्ही ही विपश्यना साधना जर कंटिन्यू केली तर तुमचं मन देखील हळूहळू हळू शांत व्हायला लागतं. आपण दैनंदिन जीवनात जे काही कामं करतो त्यामुळे खूप साऱ्या मनावर खूप सारे कचरा चिटकतो. काम, क्रोध, लोभ, मोह, माया खूप साऱ्या गोष्टी मनावर चिटकतात. तर त्या मनावर चिटकलेले जे काही विकार आहे, ज्या काही गोष्टी आहे मनावर चिकट चिटकलेल्या, जे काही लोभ आहे, लालसा आहे, क्रोध आहे, एका प्रती घृणा आहे, ते सर्व ह्या साधनेद्वारे हळूहळू हळू निघायला सुरुवात होते. आणि ते हळूहळू निघता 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 तुमचं मन शुद्ध व्हायला लागते. आणि शुद्ध मन झालं की तुम्हाला आतून खूप शांती जाणवायला लागते. तुमचं मन शांत होतं, तुम्हाला आतून बाहेरून सर्वीकडून शांती जाणवायला लागते. त्याच्यामुळे मन शांतीसाठी ही साधना खूप मन महत्त्वाची आहे. तसंच मानसिक ताणतणाव कमी होतो. तुमच्या मनामध्ये खूप साऱ्या चिंता असतात, भीती असतात, खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की हे कधी हे झालं तर काय होईल, ते झालं तर काय होईल, यांनी माझ्यासोबत असं केलं, यांनी माझ्यासोबत तसं केलं, अशा खूप सारे विचार येत असतात. त्यामुळे खूप ताण येत असतो. तो ताण देखील या साधनेमुळे दूर होतो. तसंच आपण या साधनेमुळे आपलं चित्त जेव्हा शुद्ध करतो, ते शुद्ध करत असताना आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि ती पॉझिटिव्हिटी आपण सगळं अवतीभोवती पसरवत असतो. जेव्हा आपलं मन शुद्ध होत असतं, तर शुद्ध मन असेल तर शुद्ध मनाद्वारे आपल्या मनात चांगले विचार येणार, आपलं शरीर चांगलं वाट राहणार, शांत राहणार आणि शांत चांगलं शरीरातून चांगली ऊर्जा बाहेर पडणार आणि चांगली ऊर्जा शरीरातून बाहेर पडली की अवतीभोवतीचं वातावरण देखील प्रसन्न राहणार, अवतीभोवतीचं वातावरण देखील सकारात्मक राहणार. तसंच यामुळे या साधनेमुळे आपल्या स्वभावात देखील बदल बदल होतो. या साधनेमुळे आपण बऱ्याचशा आपल्या रिॲक्शन करण्याची सवय असते. काही झालं की आपण पटकन रिॲक्ट करतो, सुख आलं की पटकन रिॲक्ट करतो, दुःख आलं की पटकन रिॲक्ट करतो. तर ही जी रिॲक्ट करण्याची जी आपली प्रक्रिया आहे ही देखील या साधनेमुळे आपली कमी होते. आपण कुठल्याही गोष्टीला अतिघाईपणे रिॲक्ट करत नाही, थोडा विचारपूर्वक शांतीपूर्वक आपण रिॲक्शन देतो. म्हणजे स्वभाव हळूहळू बदलण्याची याच्यामुळे आपल्याला सवय लागते. या साधनेमुळे आपल्या स्वभावात बदल होतो, आपला स्वभाव हा सहनशील, शांत बनायला लागतो. तसेच या साधनेमुळे आपल्याला शरीर मन शांत होतच, परंतु आपल्याला वेगवेगळे आजार असतात ते देखील दूर व्हायला लागतात. आपल्याला जर रक्तदाबाचा त्रास असेल, आपल्याला ब्लड प्रेशर असेल, तर या साधनेमध्ये तुम्ही बघत असता शरीरात काय काय होतं, त्याच्यामुळे नंतर तुमचं रक्तप्रवाह देखील सुरळीत व्हायला लागतो. हळूहळू तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास देखील हळूहळू हळू कमी व्हायला लागतो. तुम्हाला झोप व्यवस्थित लागत नसेल, या साधनेमुळे तुमची झोप देखील व्यवस्थित लागते, कारण तुमच्या मनातून खूप सारे विकार, खूप सारे विचार, चिंता बाहेर पडत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला झोप देखील शांत लागते, तुम्हाला निद्रा निद्रानाशाचा त्रास होत नाही, तुमचा बी पी नॉर्मल होऊन जातो. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या चांगल्या या साधनेमुळे अनुभवायला भेटतात.
आता ही साधना कशी करावी? आता ही साधना शिकण्यासाठी कुठल्या तरी अनुभवी व्यक्तीला किंवा अनुभवी गुरुचं मार्गदर्शन घेणं खूप महत्त्वाचं असतं. तो तुम्हाला व्यवस्थित गायडन्स करेल ही साधना करण्यासाठी. आता ही साधना करत असताना काही गोष्ट पाळणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुम्ही या साधनेत प्रगती नाही करू शकत. तर काय गोष्टी पाळाव्या लागतात? पहिलं तर म्हणजे शील पाळावं लागतं. आता हे शील म्हणजे काय? तर शील म्हणजे सदाचार. तर तुम्हाला हे जेव्हा तुम्ही साधना करता तर ही साधना करत असताना जर तुमचं आचरणच शुद्ध नसेल तर तुम्ही या साधनेत प्रगती नाही करू शकत, तुम्ही खोलात अंतर्मुखी होऊ नाही शकत. म्हणून तुमचं आचरण खूप शुद्ध ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर आचरण शुद्ध कसं ठेवायचं? पहिलं तर खोटं नाही बोलायचं, दुसरं चोरी नाही करायची, तिसरं कुठल्याही अंमली पदार्थाचं सेवन नाही करायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं. या साऱ्या गोष्टी अशा पाळायच्या असतात. म्हणजेच शील सदाचार पाळायचा असतं. म्हणजे म्हणजे तुम्ही जर शील पाळलं तर तुम्ही या साधनेमध्ये आणखी खोलात जाऊ शकता, त्याच्यामुळे तुम्ही एकाग्र लवकर होऊ शकता. आता सुरुवातीचे काही दिवस तुम्ही आनापान केलं, मन एकाग्र केलं, मन एकाग्र केल्यानंतर तुम्ही विपश्यनेत जाता. तर विपश्यनेत जाता म्हणजे नेमकं काय करता? तर आनापान केल्यानंतर मन एकाग्र झालं, मन एकाग्र झाल्यानंतर तुम्ही डोक्यापासून पायापर्यंत शरीरावरील शरीरावरती ज्या काही संवेदना होत आहे, जे काही स्थूल स्थूल सूक्ष्म सूक्ष्म ज्या काही संवेदना होत आहे, वेदना होत आहे, दुखतंय, कुठंतरी चांगलं वाटतंय, दुखतंय, कुठेतरी चांगलं वाटतंय, अशा जे काही संवेदना होत्या, कुठेतरी दुखतंय, पाठ दुखती, मान दुखती, पाय दुखतोय, तसेच गळ्यावर काहीतरी होतंय, डोक्यावर काहीतरी होतंय, या सगळ्या गोष्टी फक्त तटस्थपणे पाहायच्या, त्याच्यामध्ये रिॲक्ट नाही करायचं. अरे पाठ खूप दुखते, पाय खूप दुखतो, मान दुखते, हलव हलवायचं असं नाही करायचं. फक्त जे होतंय, एकदा ध्यानाला बसलं, विपश्यनाला एकदा बसलं की तुम्हाला ज्या पोझिशनमध्ये बसायचं असेल त्या पोझिशनमध्ये बसा, परंतु एकदा बसलं की हलायचं नाही, अधिष्ठान ठेवायचं. अधिष्ठान म्हणजे एकदा बसलं की कमीत कमी अर्धा तास तरी हलायचं नाही, हात हलवायचा नाही, पाय हलवायचा नाही, डोळे उघडायचे नाही. जशा पोझिशनमध्ये त्याच पोझिशनमध्ये फक्त जाणत राहायचं. पाठ दुखते, पाठ दुखते जाणायचं, फक्त जाणायचं, हां दुखते दुखते बस. त्याच्याबद्दल रिॲक्ट नाही करायचं की दुखते म्हणून रिॲक्ट करायचं, अरे दुखते दुःखी व्हायचं असं नाही. फक्त दुखते दुखते फक्त जाणायचं मनाने, फक्त जे काही या शरीरावर मध्ये होत आहे, जे काही या शरीरावरती जे काही संवेदना होत आहे, जे काही सुखद असो दुःखद असो, जे काही संवेदना होत आहे, कुठेतरी काय काय पुटपुट पुटपुट होत आहे, कुठं काहीतरी दुखत आहे, कुठं काहीतरी रक्त फिरत आहे, कुठं काय काय होत आहे, ते फक्त जाणण्याचं काम करायचं, फक्त तटस्थपणे, ते पण त्याच्याबद्दल रिॲक्ट नाही करायचं. सुखद झालं तर रिॲक्ट नाही करायचं, दुखलं तरी रिॲक्ट नाही करायचं. फक्त एकदा पोझिशनमध्ये बसलं की जे काय होतं फक्त अनुभव घ्यायचा, फक्त अनुभव घ्यायचा. हेच असतं विपश्यना.
विपश्यनेमध्ये आपल्या शरीरावरती ज्या काही संवेदना होतात त्या फक्त तटस्थपणे पाहण्याचं काम करायचं असतं. तर हे असतं विपश्यना. तर विपश्यनेमुळे तुम्हाला खूप सारे जीवनात फायदे होतात. तर विपश्यना ही खूप चांगली पद्धत आहे ध्यानाची. ही नैसर्गिक पद्धत आहे, शुद्ध पद्धत आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठलं चिंतन करावं लागत नाही, कुठल्या देवाचं नाव घ्यावं लागत नाही, कुठल्या परमेश्वराचं ईश्वराचं तुम्हाला रूपाचं आठवण करावं लागत नाही, कुठली माळ लागत नाही. फक्त श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करून चित्त एकाग्र करून तुमच्या या शरीरामध्ये, हे साडेतीन हाताचं जे काही शरीर आहे त्या शरीरामध्ये जे काही घडत आहे ते फक्त तटस्थपणे पाहायचं असतं. ते पाहता पाहता जे काही गोष्टी घडतात त्यास त्यातूनच तुमची प्रज्ञा जागृत होते. आता प्रज्ञा जागृत होते म्हणजे नेमकं काय होतं, तर तुम्ही जेव्हा शरीरामध्ये या साडेतीन हातच्या कायामध्ये जे काही घटना घडतात ते पाहत असतात, शरीर दुखतंय फक्त सहन करत पाहत आहे, त्याच्याबद्दल रिॲक्ट नाही करत आहे, तर तुमचं मन हळूहळू हळू आपला स्वभाव पलटू लागतं. आता मनाची सवय काय असते? मनाची सवय असते की दुःखद घटना घडली, मनाला काही गोष्ट पटली नाही की लगेच विद्रोह करतो, राग करतो, लगेच द्वेष करतो. तसंच मनाला एखादी गोष्ट आवडत असली की आणखी पाहिजे, आणखी पाहिजे, असं मन मनाचा स्वभाव असतो की मला आणखी पाहिजे, ही गोष्ट आवडली आणखी पाहिजे, ही गोष्ट नाही आवडली ही नको पाहिजे, असा मनाचा स्वभाव असतो. तो तो स्वभाव आपण विपश्यनेद्वारे थोडा हळूहळू पलटायला लागतो. जर आपण विपश्यनेवर बसलो आणि खूप पाठीत दुखतंय, खूप दुखतंय आणि दुखतंय आपण सहन करतोय सहन करतोय, मनामध्ये कुठलीच प्रतिक्रिया देत नाही, फक्त सहन करतोय, तर मन, बाह्य मन खूप जाणतं की आपल्या जीवनात दुःख आलं की राग करायचा नाही, म मनाविरुद्ध घटना घडली तर राग करायचा नाही, द्वेष करायचा नाही, आणि मनासारखी घटना घडली तर खूप आनंदित व्हायचं नाही. हे बाह्य मन खूप जाणतं, पण अंतर्मन जाणत नाही. तर या अंतर्मनाला वळणावर आणण्यासाठी, या अंतर्मनाला, हे माकडासारखं मन असतं, हे माकडासारखं इकडं तिकडं पळणारं अंतर्मन असतं, तर ह्या अंतर्मनाला काबूत ठेवण्यासाठी हे सहन करत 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 तुम्ही हे पाहत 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 त्याला कंट्रोल करू शकता. तुम्ही जेव्हा अंतर्मुखी होऊन जेव्हा पाहता, ज्या काही संवेदना होत आहे, जे काही वेदना होत आहे त्याला फक्त तटस्थपणे पाहता, तर मनाचा स्वभाव असतो प्रतिक्रिया देण्याचा, तर तो प्रतिक्रिया देण्याचा स्वभाव तुम्ही थांबवू शकता. तुम्ही विपश्यना करताय आणि तुमची पाठ दुखती, तर तुमचं मन म्हणेल की अरे पाठ दुखती नाही, विद्रोह करतो, तुमचं मन खूप विद्रोह करण्याचा प्रयत्न करेल. पण तुम्ही जर त्याला कंट्रोल केलं, तुम्ही त्याला जर सहन करण्याची शक्ती निर्माण केली, तर ते सहन करेल करेल थोड्या वेळाने ते दुखणं आपोआप निघून जाईल. तुम्ही सहन केलं, थोड्या वेळाने ते दुखणं आपोआप निघून जाईल. आणि हाच स्वभाव मनाचा बाह्य जीवनात देखील हळूहळू इम्प्लिमेंट व्हायला लागतो. अंतर्मन जसं सहन करायला लागतं, अंतर्मन जसं रिॲक्ट करत नाही, सुख आलं रिॲक्ट करत नाही, दुःख आलं रिॲक्ट करत नाही, असं अंतर्मन जेव्हा हळूहळू बदलायला लागतं तेव्हा तोच स्वभाव अंतर्मनाचा बाह्य जगात देखील प्रकट व्हायला लागतो. म्हणजे बाह्य जगात देखील तुम्हाला जर काही मनाविरुद्ध घटना घडली तर तुम्ही लगेच रिॲक्ट नाही करणार, सुख आलं तरी लगेच रिॲक्ट नाही करणार. हे का होतं? या साधनेमुळे होतं. या साधनेमुळे तुम्ही अंतर्मनाचा स्वभाव पलटता. अंतर्मनाचा स्वभाव पलटणं हे या विद्येचं मुख्य वैशिष्ट्य आहे. तर ही विद्या खूप साधी आहे, परंतु करणं अवघड आहे. सोपी विद्या आहे, पण करायला गेलं तर तुम्हाला खूप एफर्ट घ्यावे लागतील. न हलता, न रिॲक्शन देता तुम्हाला तसंच तटस्थपणे फक्त निरीक्षण करायचं आहे. तर या विद्येबद्दल जी तुम्हाला थोडक्यात माहिती समजली असेल तर नक्की कळवा. धन्यवाद.